महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव निमित्त एसीपीएम कॉलेज येथे स्पंदन दोन हजार चोवीस ललित कला कार्यक्रम उद्घाटन याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील जवाहर मेडिकल फाउंडेशन ए सी पी एम दंतक महाविद्यालय धुळे येथील सभागृहात महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव निमित्त स्पंदन दोन हजार चोवीस ललित कला महोत्सवाचे आयोजन जवाहर मेडिकल फाउंडेशन एसीपीएम दंत महाविद्यालयाच्या वतीने करण्यात आले असून सदर स्पंदन दोन हजार चोवीस ललित कला महोत्सव हा पंधरा एप्रिल ते सोळा एप्रिल दोन दिवसीय असून याचे उद्घाटन आज करण्यात आले तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली तर यावेळेस विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी स्पंदन दोन हजार चोवीस कार्यक्रमास सुरुवात होणार असून त्याच उद्घाटन करण्यात आले फित उद्घाटन करण्यात आले तर यावेळेस कुलगुरु माधुरी कानेटकर यांचे हस्ते सदर उद्घाटन करण्यात आले तर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी प्रतियोगिता राबवली जाणार असून दोन ते तीन वर्षांतनं एकदा होणारा कार्यक्रम आता दरवर्षी होणार असल्याचे सांगण्यात आले तर विद्यापीठ विद्यापीठातील विद्यार्थ्यांना आपला कला गुण दाखवण्याची संधी या माध्यमातून स्पंद स्पंदन कार्यक्रम स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहे तर राज्यातील ठिकाणी स्पर्धा होणार असून सातशे ते आठशे पण आता रिपीट जास्त संख्येने विद्यार्थी या स्पर्धांमध्ये सहभागित आहेत तर यात प्रामुख्याने रांगोळी वेस्ट आर्ट फिल्मी मेकिंग असे विविध कला गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना सादर करायचे असून या स्पर्धन स्पर्धेत जिंकलेले स्पर्धक हे राज्यस्तरीय होणार असून सदर राज्यस्तरीय खेळाडूंसाठी दहा जून ला पाठवण्यात येणार असल्याचे यावेळेस सांगण्यात आले तर राज्यस्तरावर इंद्रधनुष्य म्हणून स्पर्धा होतील या स्पर्धेत विद्यार्थी सहभाग व्हावे असे देखील आव्हान यावेळेस कुलगुरू माधुरी कानेटकर यांनी केले असून या कार्यक्रमाप्रसंगी नाशिक विभागाचे कुलगुरू माधुरी कानेटकर सेक्रेटरी ममता पाटील देवेंद्र पाटील मिलिंद निकम प्राचार्य अरुण दोडावानी व आदी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते I Stand before you today to commence Pandan 24 Lal Kala, a Maharashtra University of Health and state level youth festival. It's my privilege and pleasure to extend a heartfelt welcome to our esteemed Vice Chancellor, Ma'am, Lieutenant General Madhuri Kalector, Ma'am, ACPM, as I reflect on her tenure as Vice Chancellor of MUHS and filled with pride for the accomplishment she has achieved in various fields of academics, especially in research. This is only the tip of high school. And if, if you all have seen university three years back and now it is simply amazing. I think everybody should go and visit the campus. Green campus and it's wonderful so i on behalf of madam i invite all the students to go and visit the university and see the changes so what a single person with the team can do so with this ma'am, it is uh, we are very proud that you are our vice chancellor and we are your soldiers working with you leadership <laughs> institute under M.U.H.S, I can be incredible achievement including groundbreaking research academics, distinction, and game-changing projects in a variety of sectors, including sports and cultural activities. I am grateful to our Vice-Chancellor, ma'am, who gave me moral support during my surgery time. Thank you, ma'am, for supporting me during my tough days and inspiring me always, and we welcome you again to HCPm Dental College and Spandan 2024. I would also welcome Pro Vice Chancellor Dr. Milind Nikun sir who has been an integral part of organizing and managing Spandan 2024 Lalit Kala. Your passion for education and commitment to this event inspires us all to reach greater heights. I welcome the Director of Student Welfare, Dr. Devinder Patil. We are cleverly to have you here and I also welcome all the student coordinators welcome to various parts of Maharashtra. I would also welcome Dr. Mamta Patil, ma'am, our Honorable Secretary of Jawahar Medical Foundation. Her efforts and commitment to our college is truly commendable. Her attention has been instrumental in shaping the success of this institution. Thank you, ma'am, for your dedication and support in all her activities. This is a state level competition and winning and losing are part of it. So, but you all are winners in my eyes and I would request you to give your best and the result with sportsman spirit. Together, let us build upon the foundation we have laid and continue to inspire, innovate and lead the way towards a brighter tomorrow. Maharashtra University of Health Science State-Level Youth Festival 2024 Lalit Kala Rhythm of Life, an event that will cherish all our lives. We want these two days to be the best and memorable days of our student journey. थैंक यू वन्स अगेन वॉर्म वेलकम टू ऑल ऑफ यू महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक ऐसी राजस्त्र संस्कृत युवा महोत्सव स्पंदन ट्वेंटी फोर ललित कला मध्ये आपलं स्वागत स्टूडेंट फैकल्टी इट्स अ ग्रेट प्लेजर मैडम ने आम जवाहरला युनिव्हर्सिटीचा एक प्रोग्राम द्यायचा विचार केला शब्दात आम्ही सांगू नाही शकत मॅडम की आमच्यावर जो विश्वास टाकला आहे तो आम्ही पूर्ण करू आणि डोडामणी सर जवळजवळ दोन तीन महिन्यापासून त्याच्यासाठी रात झटत आहे आपल्याला माहिती आहे त्यांच्या हेल्थचा इश्यू असून सुद्धा ते एवढा डेडिकेशन देऊन करत आहेत सॉफ्ट टू हॅम आज पुष्कळ पहिल्यांदाच धुळ्यात आले असते मी जेव्हा बॉम्बे पुणे किंवा नाशिकला असायची नाशिकवाल्या ना तरी ऍटलिस्ट धुळे कुठे ओरिएंटेशन असायचे पण बॉम्बे पुणेवाले मला म्हणायचे आ वेर धुळे वेळ धुळे माझं एमबीबीएस पुण्यातनं झालेलं आहे त्याच्यामुळे तेव्हापासून मी हा वे धुळे जगाव बी नो <laughs> जळगाव बट नो धुळे खूप वाईट वाटायचं पण आता सवय झाले आम्ही धुळेकर आमच्या गरमीसाठी फेमस आहे धुळ्यातली <laughs> गरमी एन्जॉय करा आम्ही ती एन्जॉय करत असतो महाराष्ट्रात धुळ्यात किती टेम्परेचर आहे ह्याच्यावर ठरवलं जातं आणि आपला स्पंदन हा प्रोग्राम एप्रिलमध्येच ठेवलेला आहे <laughs> स्पंदन पण हॉट वेदर पण हॉट गुड गोइंगोडामणी सरांचं खरंच खूप कौतुक करेल की त्यांनी प्रत्येक पोराला हेच पाहिलं स्टुडंटला की नो दे शुड स्टे इन ए सी रूम आणि हॉटेलमध्ये तसं अकोमोडेशन त्यांच्या जेवणाची व्यवस्था सर्व तशी केलेली आहे खरंच चांगलं केलेलं आहे मॅडमने जो स्पंदन मॅडम आत्ताच मला सांगत होत्या की स्पंदन पहिले दोन वर्षात तीन वर्षात व्हायचं पण मी आता दरवर्षी ठेवणार आहे हे पण खूप छान आहे कारण स्टुडंट जे असतात की ते आपल्याला सांगू शकतात की मॅडम आम्ही त्या कॉलेजला गेलो त्या कॉलेजमध्ये हे असं होतं तर आपण करू शकतो किंवा ते गाईड करू शकतात की त्या कॉलेजला आम्ही हे पाहिलं आपण तुम्ही इथं करू शकता आमच्या कॉलेजला ह्या या, या सुविधा आहेत स्टुडंटसाठी केलेल्या असो पेशंटसाठी केलेल्या असो कारण आपण प्रत्येक गोष्टही शिकतच जात असतो आणि शिक्षण हे शेवटपर्यंत नको थांबायला ह्या गोष्टीला ह्या गोष्टीची मी आहे त्याच्यामुळे जरी तुम्ही आता स्टुडंट असाल पण आम्ही पण स्टुडंट मी पण स्टुडंट आहे मी पण अजूनपर्यंत शिकतेच आहे कारण शिकणं कधीच थांबवायचं नाही ज्याचं शिक्षण थांबला तो थांबला त्याच्यामुळे शिकत राहायचं आणि कालच बाबासाहेबांची जयंती झाली त्यांनी पण ते शिकवलेलं आहे की एक रुपया जर तुम्हाला मिळत असेल तर त्याच्यातले पन्नास पैसे तुम्ही जेवणावर आणि पन्नास पैसे पुस्तकावर म्हणजे अभ्यासावर खर्च करायला पाहिजे नक्कीच आपण पण सर्व स्टुडंट आहे आपण पण हीच कॉन्सेप्ट चालू ठेवा तुमचं सर्वांचं मी वेलकम करते थोडस झाली तर माफ करा आम्ही पण शिकतो आहोत तुम्ही पण शिकवा थँक्यू वाटचाल घोडदोड चालू असताना काहीतरी संस्कृती आणि खेळात आपलं मन रमवावं आणि त्या वातावरणात एक समन्वय साधून बाहेर यावं हो। महाराष्ट्राची आणि भारताची संस्कृती असेल त्या नृत्य रूपात असेल ललित कला रूपात असेल नाट्य रूपात असेल किंवा संगीत रूपात असेल या आपल्या मनातल्या अव्यक्त असलेल्या भावना आणि सुप्त कलांचं प्रदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाने स्पंदन कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी करतात भावी वैद्यकीय व्यावसायिकाच्या मनात असलेले हे बीज पुढेही चालू ठेवावं रुजवावं समाजापुढे यावं की डॉक्टर मध्ये सुद्धा एक कला असते डॉक्टर सुद्धा एक कलावंत असतो यासाठी कार्यक्रम पूर्वीपासूनच महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ या कार्यक्रमांचं आयोजन करतं थोडी अनियमितता होती परंतु मॅडमचं व्हिजन जे आहे त्यामध्ये विद्यार्थी केंद्रित असून त्यांच्यातली कला हा दरवर्षी बाहेर येऊन आणि त्यांनी त्याच्यात रममान व्हावं यासाठी हा कार्यक्रम मागच्या वर्षी यशस्वीपणे पार पडला याही वर्षात ही सुरुवात आहे इतका सुंदर परिसर ए सी एम डेंटल कॉलेजचा ममता मॅडम तुम्हाला धन्यवाद आहे डोडावाणी सरांना तुम्ही बॅकअप केलं या कार्यक्रमासाठी प्रोत्साहित केलं आणि आरोग्य विज्ञान विद्यापीठासाठी तुमचं कलाधार आणि तुमचं महाविद्यालयाचे दारा उघडे करून दिले तसंच आपल्या महाविद्यालयाच्या सेक्रेटरी ममता पाटील मॅडम आपले स्पंदनचे तसेच स्टुडंट वेलफेअरचे डायरेक्टर देवेंद्र पाटील आणि आपल्या कॉलेजचे आणि सर्व शिक्षक वृंद तसेच सर्व विद्यार्थी अजून एक मला या ठिकाणी आवर्जून सांगावस वाटतंय की या स्पंदन साठी आपण पस्तीस कोऑर्डिनेटर नेमलेले आहेत आणि ह्या पस्तीस पैकी प्रत्येक महाविद्यालयाच्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी इव्हेंट आहे या ठिकाणी आपण प्रत्येक महाविद्यालयाचा प्रत्येक फॅकल्टीचा एक कोऑर्डिनेटर या ठिकाणी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे हे नुसतेच तुमच्यासाठी तुमच्यामध्ये मिसळून तुम्हाला जे काही गोष्टी अवगत करायच्या आहेत तुम्हाला काही डिफिकल्टीज असतील कुठल्याही अडचणी असतील तर तुमचा समन्वय या स्टुडंट काउन्सिल ऑफ डेंटल कॉलेज च्या संदर्भात दोघांनी समन्वय साधून महाविद्यालयाच्या प्राचार्यच्या प्रशासनाला सांगायचं आहे जेणेकरून कुठल्याही गैरसोयी होत असतील कोणाला कोण येत असतील तर त्या निश्चितच कसं निरसन करण्यात येईल जब जोश आहे तो उडा देंगे होश दिस इज दैट इज फर्स्टली आई थैंक यू ऑल फॉर एक्सेप्टिंग दिस रिस्पॉन्सिबिलिटी बिकॉज एनीवन कैन हैव आयडियाज But unless you have a team to implement those ideas, that's, it's of no use. And this idea of bringing Spandan to students to make it a, for the students, by the students, of the students, a democratic event. Last year, this was an idea at short notice, which the pro-VC conceptualized and took it on. That we, you know, in a video game, you increase the difficulty level.

म्हणजे आज मी नॅशनल लिडरशिप रोलवर घेतले तर मी पण स्टुडंट स्पोर्ट्स सेक्रेटरी स्टुडंट रेप अशी खूप कामं केली होती ते शिक शिक्षण तेव्हापासून सुरू होत तर अदर रिजन जे आपण स्पंदन दरवर्षी करायचं ठरवलंय आपण सगळे हेल्थकेअर वर्कर्स आहोत आपल्याला कोविडच्या वेळात सगळ्यांना फ्रंटलाईन वॉरियर्स असं नाव दिला होता तर आपल्या मनावर सुद्धा खूप त्याचा परिणाम होतो जोपर्यत तो अपनी एबी कर बेस्ट हॉबी विच तुम्हें एकत्र करू करू टाइम्स ऑफ डिस्पेर एंड लोनलीनेस करू टाइम्स ऑफ जॉय करू सो दिश इज समथिंग विच आई वॉन्ट द मेसेज टू गो डाउन कि सगे स्टूडेंट्स हॉबी पाजे आई वॉज स्पोर्ट्स एथलेटिक्स एंड ड्रमेटिक्स त्यामुळे खूप नाटक कर तेव्हापासून करत होते काही हरकत नाही सो दिस इज व्हेर यू लर्न फ्रॉम आणि आनंदाची गोष्ट आहे की त्याच्या कारणाने अजूनही त्या इफेक्ट लास्ट कारण आपण मेडिकल हे सायन्स जरी असलं तरी पेशंट केअर इज अन आर्ट तर ती आर्ट आपण आपल्यातनं क्रिएटिव्हिटी कशी लोकांपर्यंत पोहोचवायची तर आपल्यात ती अजून त्याची अजून जन्म झाला नसेल त्याची वाढ झाली नसेल परवरिश झाली नसेल तर आपण ते लोकांपर्यंत नेऊ नये शकत त्यामुळे म्हणून टॅके कार्डियाउट ऑफ एन्झायटी न होता फिजिओलॉजिकल एक्साइटमेंट टॅकी कार्डिया आणि हार्टबीट वाढवायला स्पंदन आहे सो आय थिंक दॅट इज द इम्पॉर्टंट की यू मस्ट टेक पार्ट आणि खूप अत्यंत आनंद होतोय की सगळ्यांना कम्फर्टेबल राहायला कारण मला असं जेन्युअनली वाटतं की आजपर्यंत स्टुडंट्स मेडिकल सायन्सच्या लोकांना आपणच नीट वागवलं नसल्यामुळे ते लिडरशिप रोलमध्ये सुद्धा रेसिडेंट बनतात हॉस्टेल चांगले नाही सगळं टॉलरेट करत राहतात चांगलं बघितलं की आपल्याला त्याची चांगल्यासारखं व्हावं लागतं म्हणून तेही आम्हाला असं वाटलं की स्पंदन इज अन ऑपॉर्च्युनिटी सगळीकडची मुलं येतील त्यांनी चांगलं बघावं म्हणजे आपल्या बरोबर चांगलं वातावरण मिळायचं आपण मोठं झालं की आपणच लोकांसाठी चांगलं करू ह्या ह्याच्यानी चांगलं फूड चांगलं आणि जसं मॅडमने सांगितलं एक दुसऱ्याकडनं क्रॉस पॉलिनेशन तुमच्या आयडियाज एकमेकांना मित्रमैत्रिणी आउटसाइड ऑफ युअर कॉलेज कारण वेन यू क्रॉस युअर बाउंड्रीज अँड गो बियॉन्ड पॅथी जसं गव्हर्नर म्हणले होते अॅलोपॅथी हे सगळे होमिओपॅथी आणि डेंटल सगळे वेगवेगळे पॅथीज असतात पण सिम्पथी एम्पथी जायला लागली आहे तर ते कसं आणायचं एकत्र वी कॅन मेकअप विकसित भारत करायचं तर युवा ती विकसित करावी लागेल कारण आम्ही जे करायचं करून घ्यायला अजून शिकतोय म्हणतो पण फार शिकू शकत नाही पण पड़ तुमच्याकडनं म्हणजे आय वॉज शॉक की माझा तीन वर्षाचा नातू काल मला पन्नास डायनोसोर्सची नावं अशी टाका सांगत होता सो द अबिलिटी ऑफ द ग्रे मॅटर टू लर्न धॅट यंगर एज इज नॉमिनल अँड टू लर्न फ्रॉम ॉजी नवीन टेक्नॉलॉजी नवीन हे डिजिटल हे कसं वापरायचा फॉरेटरमेंट ऑफ पेशंट केअर आणि त्या दृष्टीने विद्यापीठांनी स्टुडंटसाठी पुष्कळ केलेलं आहे रिसर्चच्या ह्याच्यात आपण ग्रांट्स देतो रिसर्च कॉम्पिटिशन करतो आविष्कारच्या वेळेला आपणाचे स्टुडंट वेलफेअर ऑफिसर मोरे साहेब बसलेले आहेत सिम्पल एक्सपेरिमेंट कारण ग्रीन कॅम्पस मध्ये आम्ही प्रत्येकानी आपल्या देशासाठी मी काय करू शकतो असं विचारलं पाहिजे आपण सगळं पुष्कळ गोष्टी नाही आहेत पण माझी जबाबदारी काय असं आपण क्वचित विचार करतो मॅडम काय सांगाल स्पंदन स्पंदन ही विद्यार्थ्यांसाठी प्रतियोगिता पण राबवली आहे की आधी दोन तीन वर्षातून एकदा व्हायची पण आम्हाला असं विद्यापीठात असं जाणवलं की विद्यार्थ्यांना त्यांची कला दाखवण्यासाठी संधी मिळाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यांमधनंच उपलब्ध होऊन विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांनीच करावी असं करून आम्ही दोन गोष्टी मागच्या वर्षी ठरवल्या की हे एकाच ठिकाणी न करता राज्यातल्या वेगवेगळ्या रिजनल सेंटर्समध्ये ट रोटेशननी करावी म्हणजे धुळे कोल्हापूर ह्या सुद्धा अशा स्पर्धा होत राहतील जास्तीत जास्त विद्यार्थी भाग घेऊ शकतील ह्यापूर्वी जे व्हायचं तेव्हा सातशे आठशे पोरं भाग घ्यायची पण आता ह्याच वर्षी बघा ना दोन हजारपेक्षा जास्त एंट्री झालेले आपल्या पाच रिजनल सेंटर्समध्ये भाग घ्यायला इथे सुद्धा या कॉलेजमध्ये तीनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतले वेगवेगळ्या रंग रांगोळी असो वेस्टचं आर्ट असो किंवा फिल्म मेकिंग असो अशा वेगवेगळ्या वे कलांना त्यांना संधी मिळते आणि ह्याच्यातनं त्यांचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट व्हावं ह्याची आम्हाला इच्छा आहे आता ह्याच्यातनं जे जिंकतील ते राज्यस्तरावर पण आम्ही आधी विद्यापीठाचं आमचं जेव्हा फाउंडेशन डे असतो दहा जूनला तेव्हा सगळ्या विनर्सना आम्ही नाशिकला विद्यापीठात पण बोलवून घ्यायचा विचार आहे आणि त्याच्यानंतर आपली जी इंद्रधनुष्य म्हणून स्पर्धा होते राज्यस्तरावर वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजच्या इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशन त्याच्यात सुद्धा आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना मग भाग घ्यायला पुढे पाठवून देऊ आणि स्पंदन हे एक रिदम किंवा हार्टबीट ह्याचं म्हणजे एक शब्द आहे आणि आम्हाला असं वाटतं की जर विद्यार्थ्यांमध्ये किंवा हेल्थकेअर वर्कर्समध्ये ती हार्टबीट आणि उत्साहाने त्यांनी काम करावं आणि मनाची पूर्ण तयारी व्हावी तर त्याच्यासाठी स्पंदनसारख्या दरवर्षी होणं फार गरजेची आहे आणि ह्याच्यात मला अत्यंत आनंद होतो की माझे गुरु आहेत स्टुडंट्स वेलफेअर डिपार्टमेंटचे इंचार्ज डॉक्टर पाटील आहेत ह्या सगळ्यांनी ह्याच्यात खूप सहभाग घेऊन सगळी याची सोय केलेली आहे आणि सर्वप्रथम त्याच्यामुळे बघा ना मला सुद्धा धुळ्याला यायला लाग संधी मिळाली कारण ममता मॅडम आणि डोलावणी डॉक्टरनी धुळ्यासारख्या ठिकाणी इतकं सुंदर त्याचं प्रयोजन केलेलं आहे सगळं की सगळ्या स्टुडंट्सना खूप संधी मिळालेली आणि त्यांचे मी आभार मानते धन्यवाद